सो नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे आपल्या SAVANGADI YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर आज काय आहे स्पेशल? तर आज स्पेशल आहे कोळंबीचा भात म्हणजेच Prawns Rice. So आजची रेसिपी ही तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ही रेसिपी जास्त वेळ नाही लागणार, झटपट रेसिपी आहे. सो तुम्ही नक्की फॉलो करा आणि मला कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली ते. चला तर मग वेळ न दवडता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कॅप्शनमधून तुम्हाला कळलंच असेल Prawns Rice. चला तर मग बघू शकता आई आता तेल टाकते, टोप तिने ठेवलेला तापत, तर आता तेल तिने सोडलं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता कोळंबी घेतली आहे चांगली धुवून साफ करून. इकडे आईने कांदा, टोमॅटो, तेजपत्ता आणि हे आलं लसूण पेस्ट आणि इकडे हा शेजवान फ्राईड राईस आणि हा आपला राईस. इकडे आईने आता तेजपत्ता टाकलाय, बघू शकता तुम्ही. तर आता आई याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा चांगला आई भाजून घेणार आहे याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. इकडे आई आता चांगला कांदा असा परतून घेते, बघा तुम्ही. आता चांगला कांदा असा लालसर झाला ना की त्याच्यामध्ये आई टोमॅटो टाकणार आहे. इकडे बघू शकता आईने बांगडे सुद्धा घेतलेत, त्याला सर्व मॅरिनेट करून आईने ठेवून दिले इकडे मसाला वगैरे सर्व लावून. तर कांदा असा लालसर झालेला आहे, तर आता त्याच्यामध्ये आई टोमॅटो टाकते, बघू शकता तुम्ही. चांगला असं परतून घ्यायचं. थोडी हळद आईने टाकली याच्यामध्ये, चवीनुसार मीठ. शकता चांगला असं आई परतून घेते. इकडे आईने भात हा रेडी करून ठेवलेला आहे.
मालवणी मसाला मी आई.
मित्रांनो हा जो मसाला आहे हा मालवणी मसाला आई घरीच करतं. मिरची वगैरे आणि सर्व बाकी इतर गरम मसाल्याचं साहित्य वगैरे ती लालबागवरून मशीनमधून कुटून आणतात आणि मग हा मसाला आम्ही घरीच तयार करतो. तर कोणाला मसाला हवा असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. बघू शकता इथे आपला रेडी होत आहे. सो आता आई इथे आलं आणि लसूणची जी पेस्ट घेतलेली ती आता आई याच्यामध्ये टाकते.
आता याच्यामध्ये आई जो शेजवान फ्राईड राईस मसाला मी घेऊन आलेलो तो आता आई याच्यामध्ये टाकते. आणि जो लाल तिखट मसाला जो मी तुम्हाला आता सांगितला, जो आम्ही घरीच तयार करतो, तर तो मसाला आई याच्यामध्ये टाकतोय. मित्रांनो, कोकणातला असल्यामुळे आम्हाला तिखट खूप लागतं जेवणामध्ये आणि झणझणीत असं असेल तरच आमच्या तोंडाला चव येते. जो घास जो आहे तो घशाखाली आमचा जात नाही आहे जर तिखट नसेल तर. तुम्ही बघू शकता इथे. आता याच्यामध्ये आई कोळंबी टाकते
10 मिनिटं वाफेवर शिजवणार.
आणि आई सांगते की कोळंबी टाकल्याच्या नंतर 10 मिनटं ही वाफेवरती ती शिजवणार आहे. कोळंबी बघू शकता तुम्ही, बघू शकता आईने कोळंबी चांगली अशी मिक्स केली आहे मसाल्यामध्ये. मित्रांनो, मी अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं, आई माझी उत्तम प्रकारची शेफ आहे. फक्त एवढंच की तिने हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री वगैरे काही कोर्स केला नाही, नाहीतर खरंच आज ती खूप चांगल्या ठिकाणी असती, म्हणजे चांगल्या हॉटेलमध्ये वगैरे किंवा चांगल्या पोझिशनला असती. आता इथं थोडंसं पाणी टाकून आई ती वाफेवरती शिजवणार आहे. तर बघा आता इथे आईने प्लेट ठेवली आणि त्याच्यामध्ये वरती पाणी ठेवलं. तर आता ही वाफेवरती आई एक 10 मिनटं शिजवणार आहे, बघू शकता.
मंद आचेवर.
तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, हा जो राईस आहे तो दावत कोलमचा आहे. तर आता हा राईस आई टाकून घेते याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि राईस टाकला याच्यामध्ये. मित्रांनो, खरंच खूप सुंदर अशी टेस्ट येते. तर तुम्ही नक्कीच या, मी तुम्हाला अगोदर पण बोललो आहे, वार असेल तेव्हा नक्की व्हिजिट करा घरी, तुम्हाला नक्कीच एक नॉनव्हेज रेसिपी आईच्या हातची तुम्हाला खायला मिळेल. इकडे सोबतच बांगड्यांचं कालवण पण शिजतंय, बघू शकता तुम्ही. आणि हा कोळंबीचा राईस, प्रॉन्स राईस बघू शकता इथे सुंदर असा. हे बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. तर नक्कीच मी समजू शकतो तुमच्याही तोंडाला पाणी येत असेल. तर रेसिपी जी मी तुम्हाला सांगितली ती नक्की तुम्हीसुद्धा फॉलो करा. आता याच्यामध्ये आई कोथिंबीर टाकणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे प्रॉन्स राईस आणि हे बांगड्याचं कालवण रेडी आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता मी इकडे तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे कसं झालं आहे.
सुंदर एकदम मस्त तिखट असा Prawns Rice झालेला आहे, सोबत बांगड्याचं कालवण. तर तुम्हाला पण रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आईच्या हातची रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. सो व्हिडिओ बघा. धन्यवाद.